हॅलो, acid reflux माहिती आहे तुम्हाला? Acid reflux याच्यामध्ये छातीमध्ये जळजळ व्हायला लागते, ढेकर यायला लागतात, कडू पाणी तोंडामध्ये येते, यालाच आपण acid reflux असं म्हणतो. पण खरं कारण याचं काय आहे हे जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जर खूप जास्त तिखट पदार्थ खात असाल, खूप जास्त तेलकट तुम्ही खात असाल किंवा जेवल्यानंतर जर तुम्ही लगेच झोपत असाल किंवा तुम्ही जास्त प्रमाणात चहा किंवा कॉफीचं सेवन करत असाल किंवा तुम्हाला खूप जास्त स्ट्रेस, तणाव, टेन्शन असेल तर हीच मुख्य कारणं असतात ॲसिड रिफ्लेक्सची. ॲसिड रिफ्लेक्समध्ये तुमच्या पोटातलं ॲसिड वर यायला लागतं, छातीपर्यंत पोहोचतं आणि त्यामुळेच तुम्हाला इथे जळजळ व्हायला लागते. जबरदस्त घरगुती उपाय सांगतोय. नंबर 1, जेवल्यानंतर लगेच झोपू नका 2 किंवा 3 तासापर्यंत. नंबर 2, थंड दूध किंवा तुळशीचे 4 ते 5 पानं नियमित प्रमाणात खा. नंबर 3, तिखट, तेलकट ह्या सगळ्या गोष्टी कमी करा. जर खूप दिवसापासून त्रास असाल तर तुम्ही घरी बसून सुद्धा ट्रीटमेंट घेऊ शकता. आम्हाला व्हॉट्सॲप किंवा फोन करू शकता, नंबर मी खाली दिलेला आहे. अशा आणखी टिप्स जाणून घेण्यासाठी मला फॉलो नक्की करा.